भगवंता तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी काळजीच करू नका म्हणाले. एकही लक्षण अस्त्र त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूमध्ये अस्त्र त्या ठिकाणी कोणतंही अस्त्र नाही म्हणाले. लक्ष्मण बंधूला काहीही झालं नाही, याचा प्राण झाला का? हा काय महाराज अस्त्र लक्ष्मण बंधू काय साधेत काय म्हणून आले नाही महाराज. अस्त्र जे अस्त्र सर्व जगाला अस्त्र त्या ठिकाणी चालवणारे, ज्यांच्यामध्ये इतकं सामर्थ्य महाराज, आणि ते अस्त्र गलित गात्र होऊन अस्त्र प्राणाचा अंत त्यांच्या होईल असं होऊ शकत नाही. अहो हे अस्त्र कोणाच शेषाचा अवतार अस्त्र लक्ष्मण बंधू भगवंता, म्हणून तुम्ही काळजी अस्त्र त्या ठिकाणी करू नका म्हणतात.
सावध ऐके रघुनंदना हरी गजेंद्र पंचानना राक्षस कुळ निभंजना बंधू रत्ना भय नाही.
हो भीती महाराज असताना लक्ष्मण बंधूला कोणतीच नाही. भगवंता तुम्ही असताना त्या ठिकाणी कसेच आरी म्हणजे म्हणजे राक्षसांचा आतंक करणारे असे तुम्ही सर्व श्रेष्ठ, तुमच्यामध्ये सर्व सामर्थ्य भगवंता. भगवंता तुम्ही अस्त्र असं दुःख अस्त्र करू नका, विकळ अस्त्र त्या ठिकाणी होऊ नका. लक्ष्मण बंधूच्या जीवाला काही झालेलं नाही.
शक्ती वेदे लक्ष्मण पडला सताही जान सर्वथा नाही विसज्ञ तेही चिन्ह उधारी.
हो त्या ठिकाणी अस्त्र काय म्हणले भगवंताला अस्त्र कोण आमच्या अस्त्र सुशील महाराज सांगू लागले की भगवंता लक्ष्मण बंधूच्या प्राणाला शक्ती भेदानं काहीही झाले नाहीये, आणि काही झालंच असतं तर त्याचे चिन्ह अस्त्र त्या ठिकाणी दिसले असते. महाराज यांना कोणतंही चिन्ह दिसत नाही, कोणते चिन्ह दिसतात आणि कोणत्या चिन्हानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी कळतं की माणसामध्ये प्राण आहे की नाही आहे. मी अस्त्र तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो, ऐका म्हणाले पुढं.
तरी दिसत आहे विकळ तरी पाटवे ते प्रबळ दुःख दुखित नेत्र कमळ आळू माळ दिसत आहे.
हो भगवंता यांचा अस्त्र त्या ठिकाणी श्वास घेणं बंद झालं का नाही म्हणून भगवंता यांचं श्वास घेणं अस्त्र त्या ठिकाणी चालू आहे. पुन्हा महाराज अस्त्र सांगू लागले यांचे अस्त्र जे काही बुबुळत महाराज ते बुबुळ अस्त्र त्या ठिकाणी वर जातात म्हणले नुसते पांढरे डोळे अस्त्र त्या ठिकाणी दिसतात. यांचे बुबुळ ही महाराज अस्त्र त्या ठिकाणी कमळ कमळासारखे महाराज अस्त्र त्या ठिकाणी टवटवीत, चेहराही महाराज अस्त्र त्या ठिकाणी चांग चांगला अस्त्र त्या ठिकाणी, तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी काळजी करू नका म्हणून भगवंताला सुशील महाराजांचं येऊ लागलं.
सर्वताही याची भय नाही हे मी जाणतसे पायी प्रतिज्ञा करीतो तुझे पायी भय नाही लक्ष्मणा.
हो प्रतिज्ञा घेतो महाराज अस्त्र मी त्या ठिकाणी की लक्ष्मण बंधूला कोणताही भय नाही, तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी काळजी करू नका, लक्ष्मण बंधूला काही महाराज त्या ठिकाणी होणार नाही.
मी जाणतसे वैद्यक प्रता चिन्ह आवश्यक सौमित्रा भय नाही देख प्रतिज्ञा कुंटक वदते.
हो, मी महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोण एक वैद्य आहे आणि मला अस्त्र प्रेताचे लक्षण महाराज अस्त्र त्या ठिकाणी कळतात आणि यांच्यामध्ये प्रेताचं एकही लक्षण नाही आहे. भगवंता तुम्ही काळजी भगवंता करू नका, लक्ष्मण बंधूला काहीही झालं नाही. सुषेण महाराज अस्त्र त्या ठिकाणी भगवंताला बोलू लागले.
शक्ती भेदली हृदय संधी त्यासी उपाय एक कृपानिधी. एक वेळा दिव्य औषधी बंधू सुबती वाचवी.
हो, सुषेण महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगू लागले लक्ष्मण बंधूला शक्ती महाराज अस्त्र त्या ठिकाणी लागली, शक्ती लागली म्हणून अस्त्र निश्चित भूमीवरती अस्त्र पडले, पण यांना अस्त्र उपाय आहे भगवंता. जर महाराज अस्त्र मी सांगतो ज्या वल्ल्या तुम्ही जर आणल्या, औषधी जर आणल्या ना तर लक्ष्मण बंधू त्या ठिकाणी अस्त्र उठतील. भगवंताला म्हणणं महाराज सुषेण महाराजांचं येऊ लागलं.
मनसी औषधी येते कशना त्या उपायाची सांगना. एक वेळा प्रार्थना वायुनंदन औषधी जान आणाव्या.
हो, त्या ठिकाणी पुन्हा भगवंता तुम्ही म्हणता महाराज अस्त्र या ठिकाणी कोण सुषेण महाराज बोलू लागले की भगवंता तुम्ही म्हणतात त्या औषधी आणाव्या कशा? भगवंता तुम्ही काळजी करू नका, नुसतं एकदा अस्त्र त्या ठिकाणी काय करा, आमच्या हनुमंतरायाला अस्त्र तुम्ही आज्ञा करा किंवा अस्त्र त्यांना ते काम द्या, ते अस्त्र पूर्ण काम महाराज अस्त्र करतील, वल्ली अस्त्र वनस्पती अस्त्र घेऊन येतील म्हणतात.
लवनय शुभदया औषधी आणाव्या पाहो. उदया यथा कशपतनयो कार्यान्वयो साधेना.
हो, सांगू लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी, पण भगवंता एक अस्त्र या सूर्य उदय होण्याच्या अगोदर अस्त्र त्या ठिकाणी वनस्पती घेऊन या, त्या लक्ष्मण बंधू अस्त्र त्या ठिकाणी उठतील म्हणून लागले.
उदया येता गावसी औषधी प्राप्त नवती. आणि अनावर ब्रह्मशक्ती उर्मिळापती न वांछे.
हो, भगवंता म्हणून म्हणतो की त्या ठिकाणी अस्त्र काय करावं लागतं, दिवस निघायच्या अगोदर अस्त्र त्या वनस्पती आणावं लागतात आणि त्या वनस्पती महाराज अस्त्र त्या ठिकाणी दिवस निघाल्या त्या दिसत बी नाही आणि आणल्या तरी काही उपयोगही महाराज अस्त्र त्या ठिकाणी होत नाही. म्हणून महाराज अस्त्र दिवस निघायच्या आधी वनस्पती भेटतातही, दर्शनही त्यांचं अस्त्र त्या ठिकाणी होतं, त्यांचा जो गुण आहे तो गुण महाराज अस्त्र त्या ठिकाणी येतो, पण दिवस निघायच्या सूर्य उदय महाराज अस्त्र होण्याच्या अगोदर आणावं लागतील भगवंता.
साधावया या कार्यासी सामर्थ्य एक हनुमंताशी. इतरांची गती कायशी लक्ष्मणाशी वाचवाया.
हो, आणि पुन्हा सांगू लागले महाराज अस्त्र त्या वनस्पती आणण्यासाठी इथं कोणामध्ये सामर्थ्य नाही, एकला एक महाराज अस्त्र त्या ठिकाणी मारुती, मारुतीच हे अस्त्र त्या ठिकाणी काम करू शकतात आणि मारुतीने जर आणलं तर मारुतीच अस्त्र लक्ष्मण बंधूला त्या ठिकाणी उठू शकतात भगवंता.
इतके सांगोनी श्रीरामाशी सवेती सांगे हनुमंतासी, आधी सौमित्र वाचवासी, तुझी होसी प्राणदाता.
प्रभू रामचंद्राला असतं इतकं कोणी सुषेण महाराजांनी सांगितलं लक्ष्मण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगितलं लगेच हनुमंताकडे असतं त्या ठिकाणी पाहिलं. हनुमंताला बोलले, हनुमंता तुझं अस्त्र बाबा आता समोर ये आणि तुझ्या विना हे काम होत नाही बरं, तुझ्या विना हे कामच कोणी करू शकत नाही. हनुमंता तू काय कर, एवढं अस्त्र त्या ठिकाणी काम कर. हनुमंताला सुषेण महाराज बोलू लागले.
गजर घ्या ना, गजर घ्या ना.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
वायुनंदन बुध सांगे सुषेण लक्ष्मण पडिला विसवून त्यासी जीवदान त्वा द्यावे.
हो महाराज मग असतं सुषेण महाराजांना भगवंताला असतं त्या ठिकाणी सांगितलं लक्ष्मण बंधू असतं त्या ठिकाणी उठवण्यासाठी काय करावं लागतं. लगेच महाराज असतं आमच्या हनुमंतापाशी असतं त्या ठिकाणी सुषेण महाराज गेले आणि गुज सांगू लागले. महाराज असतं त्या ठिकाणी कानामध्ये गुज सांगू लागले, हनुमंता जास्त असतं त्या ठिकाणी वेळ घालायचा असतं त्या ठिकाणी कार्य नाही. गुज सांगू लागले, गुज कोणतं गुज, कोणतं कार्य करायचं, कसं करायचं, किती वेळात करायचं, असं सर्व काही महाराज असतं त्या ठिकाणी माहिती सुषेण महाराज आमच्या हनुमंताला असतं त्या ठिकाणी जवळ घेऊन महाराज असतं सांगू लागले.
वाचविले या लक्ष्मण रामाची सुख समाधान, सुख सुग्रीवा अंगदा जान सुख संपन्न वानर.
हो हनुमंता त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूला असतं त्या ठिकाणी वाचवलं की किती जणांना सुख होईल म्हणून लागले. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुखी तर होतेच महाराज, पण इकडे सुग्रीव महाराज, अंगद, नळ, नीळ, जांबवंत सर्वांना महाराज असतं त्या ठिकाणी लक्ष्मण बंधूला सावध केल्यानंतर सुख भेटणार आहे हनुमंता.
तू श्रीरामाचा निज भक्त, तुझ सबाय श्री रघुनाथ, श्रीराम प्रेमे सदा डुलत राम स्मरत सर्वदा.
आणि हनुमंत मला माहिती आहे महाराज अस्त्र तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी कसे आहात, तुम्ही अस्त्र प्रभू रामचंद्राची भक्ती तुमच्यामध्ये रोमारोमात मध्ये अस्त्र त्या ठिकाणी, तुम्ही अस्त्र अहर्निशी प्रभू रामचंद्राचं नामस्मरण मुखामध्ये अस्त्र त्या ठिकाणी करता. तुम्हाला राम आणि रामाची कथा रामाचं कार्य म्हणल्यानंतर महाराज तुम्ही त्या ठिकाणी रात्र असली तरी तुमचं गाव सोडता रामकथेला येता. एवढं सामर्थ्य महाराज असतं त्या ठिकाणी आवड असतं तुम्हाला त्या रामाची, राम भजनाची, राम कार्याची म्हणून लागले.
तुझ सर्व भूती संसमानाखंड रामानुसंधान, दृश्य द्रष्टा निदर्शन रामचिद्गन्न देख देखसी.
हो महाराज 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 सांगू लागले, कोण सुषेण महाराज असतं आमच्या हनुमंताला सांगू लागले, हनुमंता आज वाचक सूचकाला महाराज असतो त्या ठिकाणी वाटाने भेटल्या राम राम घालील, पण हनुमंता तुमचं ज्ञान कसं आहे, तुमच्या असताना भक्ती कशी आहे महाराज सांगू लागले. हनुमंता तुम्हाला अस्त्र लहान दिसू, मोठा दिसू, जड दिसू, पामर दिसू, अज्ञानी दिसू, तुम्ही राम त्याच्यामध्ये अस्त्र त्या ठिकाणी बघता. एवढं सामर्थ्य हनुमंता तुमचे का सामर्थ्य तुमचं तर तुमच्या मुखामध्ये राम आहे आणि तुम्हाला राम कार्याची अस्त्री आवड आहे हनुमंता.
असं म्हणणं आमच्या सुषेण महाराजांचं येऊ लागलं.
सुग्रीवांगद जामवंत नळ निळादी वानर समस्त, तुझे आम्ही राम भक्त श्रीराम सेवित सर्वदा.
अरे हनुमंत आम्हाला काय येत होत, आम्ही कोणतं कार्य करत होतो महाराज असताना नुसतं या झाडावर त्या झाडावरती उड्या मारायचे किंवा याचे धुरे त्याचे धुरे महाराज हे अस्त्र त्या ठिकाणी बघत होतो. पण राम नामाची गोडी असणारी किंवा राम भजनाची असणारी आम्हाला जर आवड लागली असेल ना तर कोणाकोण लागली? तुझ्या योगानं अस्त्र रामाचं दर्शन झालं, तुझ्या योगानं रामाचं कार्य झालं म्हणून लागले. आणि तुझ्याच योगानं आज लहान लहान सुद्धा महाराज अस्त्र आम्हाला नाव न घेता महाराज म्हणून म्हणतात. का म्हणतात हनुमंता? तुमच्या योगाने एवढं कार्य झालं हनुमंता, एवढे श्रेष्ठ तुम्ही त्या ठिकाणी आहात असं म्हणणं आमच्या सुशील महाराजांचं येऊ लागलं.
तुझे न्यामा श्रीराम भेटी, तुझे न्यामा श्रीरामी गोष्टी, तुझे राम देखिला दृष्टी धन्य सृष्टी तुझे न्यामी.
अरे हनुमंता हा राम बघण्यासाठी, या रामाचं नाव मुखामध्ये येण्यासाठी किती अट्टहास करावा लागतो. अहो योग याग ध्यान जप तप करून सुद्धा कोणाला अस्त्र त्याच्या पायाची धूळ अस्त्र त्या ठिकाणी बघायला भेटत नाही. पण तुझ्या योगानं आम्हाला आज रामासोबत अस्त्र त्या ठिकाणी राहायला भेटतं, रामासोबत बोलायला भेटतं, रामाचं कार्य करायला भेटतं. का हनुमंता तू समजे उपकार हनुमंता तुझे तुझ्या योगानं अस्त्र आमचा जीवन करत कार्यार्थ महाराज अस्त्र त्या ठिकाणी झालं ना हनुमंता, फक्त तुझ्या योगानं.
तुझे वानर वनचर झाले श्रीराम सेवेचे किंकर, तुझे भव समुद्र दुस्तर झाला समग्र कोरडा.
हनुमंता तुझ्या योगानं अस्त्र त्या ठिकाणी वानरांना या अस्त्र मरकटांना अस्त्र त्या ठिकाणी राम कार्याची राम नामाची अस्त्र गोडी लागली. सर्व कार्य महाराज अस्त्र त्यांचं सिद्धीला गेलं. हा भवसागर तरुण जाण्याचे अस्त्र सामर्थ्य यांच्यामध्ये आलं ना हनुमंता, केवळ तुझ्या योगानं.
जन्म मरणाचे आवर्ती गुळत होतो मारुती, हे तुवा लावून या श्रीराम भक्ती वानर पंक्ती उद्धरिला.
वानर पंक्ती नाही ना, सर्व महाराज अस्त्र वानर कुळाचा उद्धार महाराज अस्त्र त्या ठिकाणी केला. अरे हनुमंता या जन्म मरणाच्या अस्त्र राडगाड्यामध्ये अस्त्र आम्ही पचत होतो. किती वेळा अस्त्र जन्माला यायचं, किती जन्माला आल्यानंतर अस्त्र फजित व्हायचं महाराज, किती तळमळ अस्त्र या जीवाला महाराज अस्त्र लागून राहिली होती. पण हनुमंता तू अस्त्र आमच्या जन्म मरणाचं अस्त्र जे काय रड गाड ना हनुमंता ते बंद करून टाकलं. कपी कुळ महाराज तुम्ही त्या ठिकाणी उधरून महाराज अस्त्र टाकला हनुमंता, असं म्हणणं महाराज सुशील महाराज.
हे नवल सांगो किती तुवा उद्धरिली त्रिजगती, तुझे पापी उद्धरती पाप निर्मुक्ती तुझे नी.
अरे हनुमंता तुम्ही महाराज हे तर काहीच नाही म्हणणारे हो. तुम्ही भजनाला लावले, हे केलं ते केलं, महाराज यांचा तो उद्धार केला. नवे नवे हनुमंता तुमच्या योगाने स्त्री जगतेचा अस्त्र त्या ठिकाणी उद्धार झाला.
तुमच्या अस्त्र दर्शनानं महाराज अस्त्र कित्येक पातकांचा अस्त्र नाश होतो, कित्येक अधम कार्य करणारे महाराज अस्त्र महाराज होऊन अस्त्र त्या ठिकाणी बसतात. हनुमंता तुम्ही एवढे श्रेष्ठ आहात म्हणून लागले.
वंदर्मादी समवेत पीडिता उपवासी समस्त तुवा देऊन या विवरात केले तृप्त फळे जळे.
अरे हनुमंता आम्हाला सुद्धा राम कार्य अस्त्र होत होतं का? आमच्या कोण नाही. आम्ही त्या अस्त्र पिळामध्ये महाराज अस्त्र त्या ठिकाणी मरणार होतो. रामाचं कार्य करायला म्हणून काय झालं हनुमंता? पण रामाचं कार्य करत असताना मार्गही चांगला गवसाय पाहिजे, मार्गामध्ये शिदूरही भेटाय पाहिजे. हनुमंता त्यावेळेस तू जर आम्हाला अस्त्र खाऊ घातलं नसतं ना तर आम्ही वाचलो नसतोच महाराज. तिथंच अस्त्र आमचा अंत झाला असता. कोणी रामाचं कार्य केलं असतं, कोणी राम पाहिला असता, कोण रामासोबत अस्त्र बोललो होतं. हनुमंता तूच आम्हाला अस्त्र या देहामध्ये या अस्त्र तारण्याचं काम अस्त्र केलं आमच्या कोण तुझ्या योगाने अस्त्र रामाचं कार्य झालं. हनुमंता म्हणणं अस्त्र कोणाचं? सुषेण महाराजांचं आमच्या राम भक्त हनुमंताला येऊ लागले.
विवरे सहित हेमा तुवा उधरली विरोत्तमा समुद्र त्रिप्लवंगमा मरण धर्मा चुकविले.
अरे हनुमंता काय सांगावं म्हणाले, किती सामर्थ्य तुमच्यामध्ये. अहो एक जणाला जर म्हणलं ना रामायणाला चल तर म्हणतोय मग जीवारी पाडायची राहिली. महाराज अस्त्र त्या ठिकाणी एखाद्याला म्हणलं किती रामकथा गोड आहे, चला जरा अस्त्र त्या ठिकाणी ऐकण्यासाठी काही निमन सांगतात महाराज, पण नाही म्हणाले हनुमंता तुम्ही कसं कार्य केलं, तुमची किती भक्ती, तुमच्या भक्तीमध्ये किती सामर्थ्य, तुम्ही दुसऱ्याला तर भक्तीला लावलंच लावलं, पण महाराज आमच्याकडूनही असं कार्य करून घेतलं. बरं आमच्याकडून कार्य करून घेतलं, जाऊ द्या म्हणले महाराज अस्त्र किती दिवसाचं शापित अस्त्र ते विवर होत, तिथं अस्त्र आम्हाला एक महाराज अस्त्र खाला प्याला नव्हतं, तिथं आम्हाला त्या ठिकाणी वाचवलं, खाला प्याला दिलं. बरं आमचं जाऊ द्या, त्या हेमेशी तुमचं काय घेणं देणं होतं का? नाही, तुम्हाला काहीच गरज नव्हती. शापित असणारी हेमा होती, त्या ठिकाणी अस्त्र कित्येक दिवसाचं विवर होत. अहो तुमच्या रामनामाच्या बळावरती त्या ठिकाणी हेमे सगेत बियाचा अस्त्र उद्धार हनुमंता तुम्ही केला. इतके श्रेष्ठ तुम्ही हनुमंता आहात म्हणून लागले.
पंखे विन मांसाचा गोळा संपाती उधरीला केळा शुद्धी लावून या त्या काळा समुद्र जळा आक्रमिले.
हो काय म्हणाले महाराज अस्त्र त्या ठिकाणी म्हणाले महाराज ते हेमेला अस्त्र उतरून टाकलं, बिळा अस्त्र त्या ठिकाणी उतरून टाकलं. समुद्र तीरावरती आम्ही गेलो ना तेव्हा एक अस्त्र नुसतं पख गळालेला अस्त्र पक्षी होता महाराज अस्त्र त्या ठिकाणी आम्हाला खाण्यासाठी अस्त्र येऊ लागला, त्याचा उद्धार तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी केला. सीताचा शोध महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी घेतला आणि भगवान प्रभू रामचंद्राला सुख देण्याचं कार्य हनुमंता तुम्ही केलं म्हणून लागले.
छाया राक्षसी तिने सगळीच गिळी लासी काळी चौकटून या वेगेशी दुष्ट राक्षसी मारी.
हो हनुमंता तुम्ही अस्त्र किती श्रेष्ठ आहात. उड्डाण अस्त्र केलं, लंकेकडे अस्त्र जाऊ लागला, छायाग्रही अस्त्र त्या ठिकाणी छायेला धरून अस्त्र खाऊन घेणारी असणारी एक राक्षसी होती, तिचा अंत अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी केला, तिचा उद्धार अस्त्र हनुमंता तुम्ही केला म्हणतात.
सुरसा दानवाची माता न मारोची गेलासी परता, पाय देऊन या पर्वत माता तोही तत्वता उद्धरिला.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुमचं ज्ञान हे किती महाराज अस्त्र, पहिली राक्षसी नारी तिला अस्त्र तुम्ही मारलं, तिथं काही उपलून घेतलं हनुमंता, पण पुन्हा आणखी एक सुरसा महाराज अस्त्र त्या ठिकाणी आली. तुम्हाला किती ज्ञान आहे, तुम्ही काम करता असताना सुद्धा महाराज भानावरती राहून अस्त्र कार्य करतात, ज्ञानावरती राहून सर्व महाराज अस्त्र त्या ठिकाणी जाणता. पुढची जी राक्षसी आली तुम्ही तिला मारण्याचा प्रयत्न केला का नाही म्हणला, ती अस्त्र त्या ठिकाणी माता कोणाची महाराज ती ओळखलं, तिला जीवदान दिलं. पुढे एक पर्वत आला, पर्वताला सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी तुम्ही काय केलं, दमन केलं, त्याला सुद्धा अस्त्र खाली धाडलं, त्याचा सुद्धा उद्धार हनुमंता तुम्ही त्या ठिकाणी केला म्हणतात.
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपिंद्रा, जाऊन या परत तीरा केले चरित्रा ते ऐका.
हो हनुमंता मग तुम्ही अस्त्र या ठिकाणी या तीरावरती इतकं कार्य केलं, पहिली तीराला उड्डाण करून जाताना तीन कामं केले. ती एक अस्त्र त्या ठिकाणी राक्षसी मारली, दुसरीला अस्त्र जिवंत सोडलं, तिसरा पर्वत असताना पाताळामध्ये घातला आणि पहिली तीराला गेला. आणि पहिली तीराला जाऊन का तुम्ही गपची बसलात का हनुमंता? नाही नाही महाराज, तुम्ही तिथं सुद्धा कोणते पराक्रम केले, कोणते कार्य केले, मी तुम्हाला अस्त्र त्या ठिकाणी सांगतो म्हणून आले.
झाडा घेऊन या मध्यरात्री लंका शोधिली मारुती, करोन या राक्षस सभा पालती, सीता निश्चित शोधिली.
हो हनुमंता तुम्ही अस्त्र त्या लंकेमध्ये गेलात म्हणाले, झाडा घेतला घरोघरातला, घरोघरातला अस्त्र त्या ठिकाणी झाडा घेतला, कोणालाही पत्ता लागू दिला नाही. माता सीता कुठं धुंडून महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी काढली म्हणतात.
आ चौदा सहस्र वनचर तुवा मारिले एक सर, झाडे झोडून या समग्र वन चौफेर विध्वंस.
हो हनुमंता मग तुम्ही अस्त्र एकदा माता सीतेचं दर्शन झाल्या गपची वाटलात का, गपची पाहलात का? नाही म्हणले. चौदा हजार बनकर अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी मारले आणि जे काही महाराज अस्त्र त्याचे झाड होते ना, झाडाला महाराज अस्त्र फळ फुलत नाही, पण फांद्या सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी ठुलं नाही, पाला सुद्धा ठुलं नाही. सर्व सर्व अस्त्रवनाचा शुभ्र साप हनुमंता केला.
जंबुमाली प्रधान पुत्र तुवा मारिला खय कुमार, इंद्रजिताशी करून या क्षात्र रणी सत्वर दाविला.
हो हनुमंता तुम्ही अस्त्र जम्बू माळी मारला, एक अस्त्र प्रधानाचा कुमार अस्त्र त्या ठिकाणी मारला, नवे नवे बोलले तुम्ही इंद्रजिताला सुद्धा महाराज अस्त्र त्या ठिकाणी जर्जर केला. हनुमंता एवढा पराक्रम तुम्ही पहिले तीराला जाऊन केला म्हणतात.
देखोनी सम्मुख रावण तुवा करून या पुच्छासर, तिखट बाण वाग्नी करुण हृदयी दशानन विधिला.
हो आणि पुन्हा महाराज अस्त्र त्या ठिकाणी जाऊन सभेमध्ये राजा रावणाचे अस्त्र त्या ठिकाणी गेलात, आपल्या शेपटीचं आसन केलं, त्याच्याबरोबर अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बसलात आणि रावणाला गोडीनं बोललात का, आमची सीता द्या, रामाला अर्पण करा.
त्याला जे जिवारी बाण लागतील, ब्राह्मण कुळामध्ये आलेला ब्राह्मणानं कोणते कार्य करायला पाहिजे त्याला दाखवून दिले आणि त्यानं वाईट काम केले ते सुद्धा त्याला अस्त्र त्या ठिकाणी दाखवलं, त्याला खाली मान घालावं लागली. असं कार्य तुम्ही अस्त्र त्या ठिकाणी केलं हनुमंता.
आगी लावून या पुच्छाशी जाळिले दाई मुखाशी, भस्म करून या लंकेशी सीता शुद्धीशी आणले.
हो, आणि महाराज अस्त्र तुम्ही काय केलं तिथं सुद्धा त्या राजा रावणाला खाली बघायचं लावलं. राजा रावणानं तुम्हाला विचारलं तो मरण काय ते खोटं सांगितलं, कळ लावली महाराज अस्त्र माझ्या शेपटीत अस्त्र त्या ठिकाणी मरण सांगितलं, शेपटीला कपडे गुंडाळायला लावले, अग्नी लावू दिला आणि सर्व लंकेची महाराज अस्त्र तुम्ही त्या ठिकाणी राख केली हनुमंता, असं म्हणणं अस्त्र सुशील महाराज बोलले.
एकल्या एका पण अर्धरात्री सुवाजान आणून या महापाषाण सेतू बंधन संपविले.
आणि हनुमंता तुम्ही केवढं कार्य केलं हो महाराज, काय सांगावं तुमच्या कार्याला अस्त्र त्या ठिकाणी सीमा आहे का? नाही नाही, तुमचं कार्य वर्णनच करता येत नाही. अहो आम्ही बांधला किती, सर्व बांधणाऱ्यांना दिवसा सेतू बांधलाच किती म्हणाले, फक्त चाराने बांधला महाराज, चाराने चाराने सर्वांनी बांधला, पण बाराने तुम्ही अर्ध्या रात्रीमध्ये महाराज सेतू बांधण्याचं काम हनुमंता तुम्ही केलं. एवढा पराक्रम हनुमंता तुमचा आहे.
आजची संकटी निगम करून खाली वाहून या लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारविला.
हनुमंता तुमचा अस्त्र कार्याचं कोण्या कोण्या कार्याचं अस्त्र वर्णन करावं म्हणून लागले त्या ठिकाणी सेतू बांधला, एवढं कार्य केलं ते तर झालं कोणाला, पण ज्या वेळेस त्या ठिकाणी कोणाला या इंद्रजिताला मारायचं, ढगामध्ये इंद्रजित जाऊन अस्त्र त्या ठिकाणी आपल्यावर शिर संधान करू लागला, तेव्हा आपल्या अस्त्र भुजेवरती लक्ष्मणाला घेतलं, हातावरती घेतलं, त्या अस्त्र कुठं इंद्रजिताच्या बरोबर नेलं आणि इंद्रजित मारण्यासाठी सुद्धा हनुमंता तुमचाच पराक्रम अस्त्र त्या ठिकाणी कामी आला हनुमंता. सुशील महाराज
मन्मनी न धरवती धरिता ती ती कर्मे केली हनुमंता. भक्तोत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्था बंधू ठवे.
हो, काय म्हणाले महाराज हनुमंता, तुमच्या कार्याचं अस्त्र वर्णन करता येत नाही, किती कार्य केले, अहो नुसतं वर्णन करता येत नाही म्हणाले. काम करायचं तर सोडून द्यावं, पण वर्णन होतं का नाही म्हणाले. तुमच्या कार्यात कार्याचं वर्णन सुद्धा होत नाही, एवढे हनुमंता तुम्ही कार्य केले. मग आता एक कार्य करा, आतापासून जे कार्य केले तेही रामाला सुख देण्यासाठी केले, आणि मी आता तुम्हाला एक काम सांगतो, तेवढं काम कार्य असणे करा आणि प्रभू रामचंद्राला हनुमंता सुख देण्याचं काम हनुमंता तुम्ही त्या ठिकाणी करा. आमचे सुशील महाराज कुणाला आमच्या अस्त्र हनुमंताला म्हणू लागले.
शीघ्र जाऊन आपण उदया न येता भास्वत वेगी दिव्या शोधी ते आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
हो, म्हणून म्हणतो हनुमंता तुम्ही काय करा, शीघ्र करा, लवकर जा आणि त्या ठिकाणी अस्त्र दिव्य औषधी सूर्य उदय होण्याच्या अगोदर अस्त्र त्या ठिकाणी घेऊन या आणि लक्ष्मण बंधूला अस्त्र त्या ठिकाणी उठवा म्हणू लागले.
पूर्वी वीरे जामवंत तुझ लागी सांगितले होते, त्याची जाऊन या द्रोणाद्रिते औषधी ते आणावे.
आणि पूर्वी अस्त्र तुम्हाला सांगितलं होतं, कोणी जामवंत महाराजांना अस्त्र पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं.